आज आपण बनवतोय लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आंबावडी. या आंबावडीमध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरतोय, त्यामुळे आंबावडी अगदी कमी वेळेत बनते. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या RBS Marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. चला तर आपली आंबावडी बनवायला सुरुवात करूया. मी 2 केशर आंबे घेतले आहे. हे आंबे कट करून याचा गर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा. या गरामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकायची आणि मिक्सरला फिरून घ्यायचे. गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये चमच्याभर तूप टाकायचे. आंब्याचा पल्प टाकायचा. आंब्याचा पल्प 2 वाट्या भरला, त्यासाठी मी 1 वाटी साखर टाकत आहे. हे मिक्स करून घ्यायचे आणि परतत राहायचे. यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकली आहे, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचे. कस्टर्ड पावडर नसेल टाकायची तर स्किप करू शकता, पण कस्टर्ड पावडरमुळे आंबावडी बनवायला जास्त वेळ लागत नाही. लो टू मिडियम फ्लेमवर हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झाले आहे. आता यामध्ये आणखी 1 चमचा तूप टाकून परतून घ्यायचे. तुपामुळे आंबावडीला छान ग्लेज येतो, चकाकी येते, शाईन येते. मिश्रण घट्ट झाले आहे. त्याचा असा गोळा बनायला लागला की त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकायची, मिक्स करून घ्यायचे.
मिश्रणाचा असा गोळा तयार झाला पाहिजे. आपले मिश्रण रेडी आहे. हे मिश्रण एका तूप लावलेल्या बटर पेपरवर काढून घ्यायचे. अशा पद्धतीने हे मिश्रण गरम असताना पॅचुल्याने एकसारखे करून घ्यायचे. त्यावर मी जरा बदामाचे तुकडे टाकत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे 2 ते 3 तास रूम टेम्परेचरला सेट व्हायला ठेवायचे. जास्त घाई असेल तर थंड झाल्यावर 15 ते 20 मिनिटे फ्रीजला ठेवायचे. 2 ते 3 तासानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे पहा, आपल्या वड्या एकदम परफेक्ट निघतात. तयार झाली आपली आंबावडी. काय मग मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळजी घ्या, सुरक्षित राहा. Thank you for watching.